पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या मंडल क्रमांक दोनच्या अध्यक्षा माजी नगरसेविका दीपमाला मनोज काळे यांच्या माध्यमातून व भारतीय जनता पार्टीच्या जळगाव महानगरच्या वतीने महिलांसाठी आज मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी भारतीय जनता पार्टीतर्फे व भारतीय जनता पार्टीच्या मंडल क्रमांक दोनतर्फे अध्यक्षा दीपमाला काळे नेहमीच सामाजिक उपक्रम घेत असून आज अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त मॅरेथॉनचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. यावेळी अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते माल्यार्पण करत मंत्री गिरीश महाजन यांनी या कार्यक्रमास हिरवी झेंडी दाखवली. यावेळी ही मॅरेथॉन मंत्री गिरीश महाजन यांच्या संपर्क कार्यालयातून या मॅरेथॉन स्पर्धेस सुरुवात झाली असून अण्णासाहेब जी डी मेंढाडे महाविद्यालयाकडून Anuvrat Bhavan, Sayali hotel, Gokul sweet mart, Nutan Maratha college, जिल्हा न्यायालय येथून पुन्हा जी एम फाउंडेशन येथे या मॅरेथॉनचा समारोप करण्यात आला. यामध्ये पंधरा वर्षाखालील स्पर्धेमध्ये सुहानी कसदेकर व दुसरा क्रमांक मयुरी महाले या विद्यार्थिनीने पटकावलेला आहे. त्याचप्रकारे सोळा ते पस्तीस वयोगटात जान्हवी रोजोदे, तय्यब्बा तडवी, पस्तीस वर्षाखालील खुल्या वयोगटात ममता सपकाळे, रेखा शर्मा आदींनी यावेळी या स्पर्धेमध्ये आदी या स्पर्धेमध्ये विजेत्या झाल्या आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आमदार सुरेश भोळे, महानगर अध्यक्ष दीपक सूर्यवंशी, माजी मंत्री गुलाबराव देवकर, जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन, रोहित निकम, या स्पर्धेचे आयोजक दीपमाला काळे, महिला मोर्चाच्या अध्यक्षा भारती सोनवणे, महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा डॉक्टर केतकी पाटील, रेखा वर्मा, दीप्ती चिरमाडे, सरोज पाठक, स्थायी समितीच्या माजी सभापती ॲडव्होकेट सुचिता अतुल सिंघाडा, सामाजिक कार्यकर्ते मनोज काळे, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून संजय मोती, डॉक्टर विजय पाटील व इक्बाल मिर्झा यांनी काम बघितले.